शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत सिलेक्शन फोर. ज्या शेतकऱ्यांना आपण सिलेक्शन फोर दिला आहे त्या शेतकऱ्यांच्या प्लॉटवर. आणि बघा इथं कशा प्रकारे कापणी चालू आहे. तर कापणी करताना कशा प्रकारे करायची हे त्यांना मी सांगितलं होतं, त्याप्रमाणे त्यांनी केलेली आहे. तर आता बघा इथं कापणी जी आहे ही यांनी चालू केली आहे सिलेक्शन फोर मोठा काबुली डॉलर हरभरा. तर यामध्ये कसं बघा अशा प्रकारे यांनी इथं कापणी चालू केली आहे. घाटे जे आहेत तर घाटे इथं परिपूर्ण इथं वाळलेले आहेत. कुठं कुठं शेंड्याला एक दोन आहे, परंतु ह्या हरभऱ्यात एक वैशिष्ट्य असते की परिपूर्ण जर हरभरा वाळला तर घाटे गळण्याची शक्यता असते. तर त्यासाठी साधारणतः कुठंतरी एखादा घाटा अशा प्रकारे पिवळा पडला किंवा एखादा हिरवा असला असा पिवळा तरीही चालते, कारण या हरभऱ्याची जर आपण घाटेगळ जास्त होत असल्यामुळं आपण यांना कापणी थोडी लवकर करायला सांगितली आहे. तर यांनी त्या प्रकारे केलेला आहे. तर हा हरभरा जो आहे हा यांनी घेतलेला आहे दोन फुटावर, दोन फूट बाय सहा इंच अशा प्रकारे आपण इथं लागवड केलेली आहे. आणि विशेष म्हणजे यांनी ही लागवड दोन बाय याच्यावर केलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खताची मात्रा एकाच वेळेस दहा सव्वीस सव्वीस दिलेली आहे. आणि फवारणीमध्ये क्लोरोपायरिफॉस पहिली फवारणी सोबत एम पंचेचाळीस तीस ग्राम तीस मिली, त्याच्यानंतर पंधरा दिवसांनी प्रोफेक्स सुपर तीस मिली, साफ पावडर तीस ग्राम, त्याच्यानंतर फुलापासून फक्त इमामेक्टिन दिलेलं आहे, बाकी काही दिलेलं नाही, कारण यू आर बी प्रक्रियेमुळे एक रुपया खर्च लागणार नाही. सर्व काही एकदम वैशिष्ट्यपूर्ण यांनी केलेलं आहे जसं सांगलं त्याप्रमाणे. आणि इथं यांना घाट्याची संख्या जी आहे तर प्रति झाडाला भरगच्च असे घाटे लागले आहेत, परंतु इथं कापणी झालेली आहे, अर्धी कापणी राहिलेली आहे. तरी आपण एका एका फांदीला किती घाटे आहेत आपण इथं जर बघतो म्हटलं तर आपल्याला इथं बघायला पण मिळणार आहेत. तर उभंच झाड आहे, त्या झाडाचे आपण कुठं कुठं घाटे बघूया. तर बघा इथं घाट्याची साईज जी आहे बघा, घाटे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि अकरा अशा प्रकारे फांद्यांना अकरापर्यंत घाटे आहेत. आणि कमीत कमी जर बघतो म्हणलं तर कमीत कमी इथं बघा या फांदीला एक दोन तीन चार पाच सहा सहा घाटे आहेत, सहापासून अकरापर्यंत अशा प्रकारे इथं आपल्याला फक्त एका फांदीला घाटे आहेत. आणि याच्यापेक्षा जास्त पण घाटे भरगच्च आहे. एका एका झाडाला साधारणतः अडीचशे हो दोनशे अडीचशे दीडशे अशा प्रकारे घाटे आहेत. तर एकरी इथं साधारणतः तेरा चौदा क्विंटल उतार येण्याची शक्यता आहे. सिलेक्शन फोर मोठा काबुली इथं आपण घेतलेला आहे. तर सिलेक्शन केलेला हरभरा आहे. घा दाण्याची साईज जी आहे ते पण आपण इथं बघूया कशा प्रकारची आहे ती. तर बघा अशा प्रकारची दाण्याची साईजसुद्धा आहे, एकदम घरगच्च वाळलेला आहे, जबरदस्त आहे. शेंड्याचा दाणासुद्धा बघूया आपण इथं, शेंड्याचा पण दाणा बघूया, ते पण चांगल्या प्रकारे आहे. बघा शेंड्यापर्यंत माल सारखा एक साईजच भरलेला आहे, कुठल्याही प्रकारची वेगळं काही नाही. तेरा चौदा क्विंटल एकरी उत्पादन देणारी व्हरायटी आहे सिलेक्शन फोर मोठा काबुली. तर हे अशा प्रकारे दोन फुटावर इथं लागवड केली आहे, दोन बाय सहा इंचावर. आपण दीड फुटावर करू शकता, अशा प्रकारे उत्पादन आपण इथं घेऊ शकता. तर आपण बघूया यापासून किती उत्पादन येईल ते आपण आता थोड्या वेळात आपण बघू शकतो. तर ही व्हरायटी आहे सिलेक्शन फोर मोठा काबुली. तर एकदम साधा आणि एकदम नॉर्मल स्वरूपात इथं आपण इथं अ, उत्पादन इथं घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हरायटी आहे सिलेक्शन फोर मोठा काबुली आणि दीड आपलं दोन फुटावर आपण इथं अ, टोकन सहा इंचावर दोन दोन बॅट केलेले आहेत. तर अ, बघू आपण कशा प्रकारे गाव आहे इथं अ, कोसदनी, तालुका आर्णी. तर अशा प्रकारे आपण इथलं व्यवस्थापन सांगलेलं आहे. बघू उत्पादन झाल्यानंतर आपण किती होती ती.